पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, akola मध्ये आलेलो आहे. तुम्ही बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये, चेक इन केलेलं आहे हॉटेलमध्ये. आता आपण akola मध्ये काही आपले जे मित्र आहेत त्यांच्या ऑफिसला जाणार आहे. akola मध्ये दिवसभर हँगआउट करणार आहे. सो चला फिरूया akola एकत्र. पुण्यवान माणसं akola मध्ये आल्यामुळं पाऊस पडायला लागलेला आहे. <laughs> सो चला, पावसामध्ये akola त पाऊस पडताना आम्ही पहिल्यांदाच बघतोय. आतापर्यंत ऊनच बघितलं होतं. सो पावसाळ्यात akola ला येण्याची पहिली वेळ आहे. सो बघूया पावसाळ्यात akola दिसतो कसा.
या या. इंडक्शन झालेलं आहे माझं आणि आज तुमचं ऑफिसला यायचं बघायला.
आज सुभाष सरांनी सांगितलं एक दिवस अगोदर या, त्यामुळं thank you.
हो, म्हणजे कसं इकडे जाता येताना जरा व्यवस्थित बसता येतं, नाही तर सगळी गडबड होते.
akola मध्ये आम्ही पितोय पोमोग्रॅनेट ज्यूस. इकडे हे पायनॅपल ज्यूस पित आहेत. कुठला? गुप्ताचा ना?
नाही, हे
नाही, हा गुप्ताचा नाही आहे. गुप्ताचा आपण पिणार आहे. मला वाटलं हा गुप्ताचा आहे. सो मारूया ताव याच्यावर. सो विशाल जैन म्हणून आपले मेंबर होते, त्यांच्या ऑफिसला गेलो होतो.
तो सॅटर्डे क्लबमध्ये.
हीट रिफ्लेक्टिव्ह कोटिंग आणि असं बरंच काही त्यांचं आहे. त्यांच्याबरोबर 1 to 1 सारखं त्यांचा बिझनेस समजावून घेतला. आता आपण निघालो आहोत दुसरीकडे. एक मेंबर आहेत जपे मॅडम म्हणून, त्यांचं MSCIT बरंच टेक्निकल लॅबोरेटरी आहे, तिकडे आलो होतो. आता जेवण करूया कुठेतरी आणि मग जाऊया आपल्या हॉटेलवर. आलो आहे परत. आता हॉटेलला करूया आपण मस्तपैकी लंच आणि आराम करू आणि 4 नंतर मग निघूया. MIDCमध्ये जायचं आहे akola च्या आणि बाकीच्या पण गोष्टी आहेत.
लाईव्ह लोकेशन टाकले लोकांनी.
या हॉटेलमध्ये जेवायला आलो होतो. इथं तुम्ही बघू शकता, मीठ आणि ब्लॅक पेपर दोन्ही जे त्याचे कंटेनर आहेत ते असे एकमेकाला मिठी मारल्यासारखे यांनी केलेले आहेत. हे मी लांब केलेलं आहे, जवळ घेतलं की ते एकमेकांना मिठी मारतात. सो छान आहे क्रिएशन. आणि रूम चेंज झालेली आहे. 205 नंबर दिलेले आहे आपल्याला. मगाशी टेम्पररी रूम दिली होती, ही रूम आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितली असेल, आल्या आल्या वेगळी रूम होती, आता वेगळी रूम आहे. मी तुम्हाला देतो रूम टूर. हा बघू शकता बेड, इकडेच मी बॅग वगैरे ठेवलं आहे. समोर TV आणि बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी इकडे आहेत. खिडकीमधून पाऊस बारीक बारीक चालू आहे akola मध्ये. या बेडवर शेजारी फोन आहे. रूमवर आता रेस्ट झालेली आहे आणि आता निघूया बाहेर. सुभाष गोरे जे आपले akola चे मित्र आहेत ते आलेले आहेत खाली. 5 वाजता भेटायचं ठरलं होतं, त्याप्रमाणे ते बरोबर वेळेत आलेले आहेत. सो चला निघूया आणि सगळं akola एक्सप्लोअर करूया. सगळं म्हणजे जेवढं आहे तेवढं आत्ता आज करणार आहे तेवढंच, आणि येऊया रात्री विश्रांतीसाठी. ही आहे हॉटेलची लॉबी. तुम्ही बघू शकता छान टिपॉय आहेत आणि वर प्रकाश म्हणजे दिवा खूप सुंदर आहे. आपण गेलो जवळ की ॲटोमॅटिक सेन्सरनं लाईट लागते. हे आहे माझं हॉटेल. हा स्टॅच्यू आहे, वर काही पेंटिंग्ज आहेत. सो छान आहे एकंदरीत. जिकडे कार्यक्रम आहे त्या वेन्यूला आलेलो आहे आणि त्याची तयारी बघायसाठी आम्ही आलेलो आहे, लोकांना भेटायसाठी आलेलो आहे. सो आज जाऊया आणि तयारी पाहूया.
थिएटर अरेंजमेंट माहिती ना?
करता येतं आपल्याला. नाही, ते तर वरिष्ठ बोलायचं, ठरवू आपण काय करायचं.
सो नागपूरची जी आमची मंडळी आहेत सगळी, त्यांच्याबरोबर त्यांचा व्यवसाय समजून घेण्यामध्ये आणि त्यांच्याशी व्यवसायाच्या गप्पा मारण्यात वेळ गेला. सगळ्यांनी मला घेराव घातला आणि प्रत्येकाने आपापला बिझनेस काय आहे, कसा आहे आणि त्यांना कुठे काय केलं पाहिजे, कुठे रेफरल मिळतील, कसा बिझनेस प्रमोट केला पाहिजे याच्याबद्दल थोडंसं मी मार्गदर्शनसुद्धा केलं आणि प्रत्येकाचा व्यवसाय काय आहे तो समजून घेतला. माझाही व्यवसाय सगळ्यांना सांगितला. इकडे एका ढाब्यावर आलेलो आहे जेवायला. सो रात्रीचं जेवण इकडे करणार आहोत आणि मग हॉटेलला जाणार आहोत. सो करूया इकडे वऱ्हाडी जेवण, बघू काय काय आहे.
नाही खायचे. तुम्ही घेऊन फायदाच नसेल तर दुपारी आपल्याला तेच झालं तिथं. माझ्या जीवनात मी पहिल्यांदा खाल्लं तसं काही.
सो रूमवर पोचलेलो आहे हॉटेलवर. उद्या सकाळचा प्रोग्राम आहे, तोपर्यंत हा व्हिडिओ चालू ठेवूया. भेटूया उद्या सकाळी पुन्हा एकदा. सकाळ झालेली आहे, आपण तयार झालेलो आहे आणि आता चेकआउट करतोय akola तली रूम. दिवसभर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत इथे मीटिंग आहे, प्रोग्राम आहे, तो अटेंड करणार आहोत आणि संध्याकाळी जळगावला जाणार आहोत. सो चला पहिली ही रूम चेकआउट करूया आणि जाऊया खाली रिसेप्शनला बसूया. कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. कार्यक्रमाच्या अगोदर आले, तुम्ही मागं बघू शकता. काल आपण इकडे रात्री तयारी बघायला आलो होतो. आज खरं कार्यक्रम दिवसभर आहे आणि त्याची सुरुवात माझ्या स्पीचनंच होणार आहे. सो घेऊया दिवसभर कार्यक्रमाचा आनंद. आधी करूया ब्रेकफास्ट. सो इकडे akola ला सकाळी आपल्या प्रोग्राममध्ये ब्रेकफास्ट आहे. मस्तपैकी पोहे आहे, पोह्याबरोबर आलू बोंडा रस्सा ज्याला म्हणतात, म्हणजे बटाटेवडा सांबार आपण म्हणतो, इकडे आलू बोंडा रस्सा. कारण म्हणजे चिंचेचं पाणी, त्यानंतर दही, बटाटेवडा थोडासा, त्यामध्ये हा रस्सा, असं कॉम्बिनेशन आहे. आणि तिखट नाही आहे, दिसताना वाटतं तिखट आहे, पण सगळीकडून लोकं येणार आहेत त्यामुळे हे तिखट नाही केलेलं. सो आलू बोंडा रस्सा आणि पोहे याच्यावर मारूया ताव. गंमत गंमत सगळी ब्रेकफास्ट करूया. अगदी ब्लेझर काढून फूड टेस्टिंग करता येते. तो ब्रेकफास्ट समोर आलेला आहे, आलू बोंडा आणि त्यात रस्सा बिस्सा बरंच काही आहे आणि पोहे. सो करूया आजचा मीटिंगचा ब्रेकफास्ट.
मध्ये डॉक्टर दीपक केळकर, जे आता मेंबरही आहेत आणि आपले.
ठीक आहे, हॉटेलमध्ये खूप कॉस्टली होतं.
फारच असतं. आम्हाला ट्रेन सोयीस्कर सर यायला आम्ही.
एक गोष्ट लक्षात घ्या की हा हॉल आहे लग्नाचा. सध्या वरपक्ष नाही, वधूपक्ष नाही, सध्या आहे pitrupaksha.
हे ॲग्रिकल्चर ड्रोन आहे. Indian Drones Research and Development Private Limited या कंपनीने उत्पादन केलेलं हे ड्रोन आहे. या ड्रोनची क्षमता 11 किलो आहे. हे ड्रोन एका वेळेला 11 किलो एवढं औषधी घेऊन तुमच्या शेतामध्ये 5 ते 7 मिनिटामध्ये 1 एकरपर्यंत फवारणी करतो.
नमस्कार. Attention everybody, please. Graphic Studios. This is my vision, my work, my passion.
याला खाली युरियासाठी Can लागलेली आहे. या कॅनमधनं इथनं खाली युरिया जो आहे आपला जो ग्रॅन्युअल ज्याला म्हणतो, सॉलिड ॲग्रोकेमिकल्स आणि liquid ॲग्रोकेमिकल्स, ह्या दोन्ही याच्यासाठी याचा यूज होतो.
That is my beta vision. I am Pratik Pandey, me founder and CEO, Graphic Studios.
याच्याबरोबर हे रिमोट येतं. ह्या रिमोटवरनं सगळं कंट्रोल केलं जातं. याची बॅटरी बॅकअप आहे 25 मिनिटपर्यंत.
Graphic Studios basically
एका चार्जिंगला 25 मिनिटपर्यंत चालतो आणि त्यानंतर 1 एकर फवारणीसाठी फक्त 5 ते 7 मिनिट एवढा वेळ लागतो.
इथे आम्ही तुमच्या विजनला, तुमच्या आयडियाजला, तुमच्या डिझाईन्सला व्हिज्युअलाइज.
आई वडील माझ्याकडे आले होते त्यावेळेस त्यांना त्यांच्या मुलीमध्ये काहीतरी मिसिंग वाटत होतं. त्यांच्या ती गुमसुम राहायची, चिडचिड करायची, हे सगळे या सगळ्या गोष्टींचा इम्पॅक्ट जो होता तिच्या स्टडीवर जो होता. नेक्स्ट जी आहे ती दृष्टी.
झालेला आहे आता आणि आता जाऊया पुढचा प्रोग्राम, आफ्टर लंच जो प्रोग्राम आहे. आपलं प्रेझेंटेशन झालेलं आहे, आपलं स्पीच झालेलं आहे. सो आता final program, after lunch program चालू होईल. संपलेला आहे. आता आपण निघालो आहे akola स्टेशनला. तिथून आपल्याला जायचं आहे जळगावला. सो चला गाडीत बसूया आणि निघूया akola स्टेशनला. वेळेत ट्रेन पकडूया.
akola च्या म्हणे आता मी एवढे भिडेपूल अटेंड उद्या म्हणून akola च्या.
तुम्ही ऑडिओ टाका ना सर ग्रुपमध्ये आपल्या.
हो, ग्रुप केलाय का हो?
ऑडिओ बनवून टाका, व्हिडिओ करून टाका.
ग्रुप केलाय याचा?
हो, क्लस्टरचा ग्रुप आहे ना.
आपला ना क्लस्टर ग्रुप आहे ना,
काय नावाने?
तेच आपलं.
नाही, पण सरांना ऍड नसेल केला अजून, मी तुम्हाला ऍड करतो.
मी अजून हा मला मी माझा व्हिडिओ किंवा व्हिडिओ टाक
आपले ते
मी ऍड करतो तुम्हाला, सुहास सरांना नाही करतो. आता तो ठेवणार आहे परमनंट.
पोचलेलो आहे. चला तर बसूया ट्रेनमध्ये आणि निघूया जळगावकडे.
लागणार 50 लागणार आहेत तर हा हिंमत करून 100 मागवतो आणि गुजराती लोक 200 मागवतात आणि 50-50च मागवतात 5 जण.
डायरेक्ट इम्पोर्ट करू आपण. 5 जण मिळून
आणि त्यांना 40 लागत असताना 50 मागवलं तर सहज संपतात. 50 ते.
येऊन बसलेलो आहे आणि आता निघालो आहे जळगावला. सो जाऊया, साधारणतः 9:30पर्यंत आपण जळगावला पोहोचू. मस्त सिल्वर पॅलेस नावाचं हॉटेल आहे, तिकडे बुकिंग आहे आणि मस्त जेवण करूया. सो जाऊया जळगावला. ही अहमदाबाद एक्सप्रेस आहे जी आपल्याला जळगावला पोहोचवेल साधारणतः 3-3.5 तासात, 9:30पर्यंत.
हमारा एडजस्ट करो ना प्लीज, हम ऊपर नहीं चढ़े।
Suhas आणि प्रवास हे अतूट नातं चालूच आहे. जळगाव स्टेशनला उतरलो आहे. आता इथून जायचं आहे हॉटेल सिल्वर पॅलेसला. सो जाऊया हॉटेल सिल्वर पॅलेसला आणि रूम घेऊ, चेक इन करू. So let's move to Silver Palace. Silver पॅलेसला पोचलेलो आहे. रूम मिळालेली आहे 104 नंबरची. चला तर जाऊया आतमध्ये, बघूया कशी आहे रूम. आतमध्ये आलेलो आहे रूममध्ये. रेस्टॉरंटमध्ये जेवायला आलेलो आहे. ऑर्डर दिलेली आहे. आता जेवण येण्याची वाट बघतोय. डोळ्यावर झोप दिसते. सो जेवण करून आता पडी मारणार आहे.
रात्री आलो आणि व्हिडिओ बंद करायचा विसरून गेलो. खूप कंटाळा आला, खूप झोपलो होतो. सकाळी आता उठलो आहे. सो या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे.